हॅलो मित्रांनो, सुप्रभात. आजचा सीन असा आहे की बिट्टूचं पोट खूप दुखत आहे कालपासून. त्याचं कमी होतं दुखत, पण रात्रभर खूप दुखत होतं त्याचं पोट आणि वाढतच गेले. तर आता आम्ही त्याला क्लिनिकमध्ये नेत आहे, स्पेशलिस्ट, चाइल्ड स्पेशलिस्ट. काय बोलते प्राज्ञा?
<laughs> काही नाही, जायचंय. चला लवकर मग.
चला.
छोले बनवले आत्याने, तर पुदिना आणून ठेवला होता, पुदिना टाकायचा होता, पुदिना कट करून घेतलेला इथं. आता पुदिना टाकला याच्यामध्ये. ही छोल्याची भाजी आहे. तर चला आता कामधंद्याला जायचंय. इथं मी माझा टिफिन पॅक केलेला आहे.
मम्मी
बिटूचा टिफिन घेऊन चालले मी. चपाती घेतली, भात घेतलाय थोडासा. इथं मी चपात्या करून ठेवल्या त्यांच्यासाठी.
माझ्यासाठी पण.
इथं भात आहे आणि हे बघा छोल्याची मस्त मस्त चमचमीत भाजी. आणि मी ह्याच्यात घेऊन चालली आहे छोळे. बाई.
<laughs>
तर आम्ही आलो इथं ओम चिल्ड्रन क्लिनिक आहे. बिटूला इथं आम्ही पहिल्यापासून घेऊन येतो, जसा लहान आहे तसा. आता तिथं बघितलं ना, आता 6वा नंबर चालू आहे, त्याचं दाखवा.
हो, फक्त 6 नंबर झाले.
तिथं 6वा नंबर चालू आहे आणि आपला नंबर आहे 16वा. तर आणखीन 10 नंबर आपले पुढे आहेत.
मम्मी मला बघायचंय खाली.
तर बघू कशाला बघायचं, बस त्याच्यावर.
पोट दुखतंय ना?
बस.
पोट दुखतंय तर त्याची मस्ती.
पोट दुखतंय त्याचं. ऍक्च्युली काल पण दुखत होतं. आम्हाला वाटलं की त्याला शी करताना पण त्रास होतो कधी कधी, की तो म्हणतो की पोट दुखतं, म्हणून आम्हाला वाटलं की शी करतोय म्हणूनच म्हणतोय काय की, पण त्याला रात्री पण खूप त्रास झाला.
मम्मी मला बघायचं.
रात्रभर पण तळमळत होता. सकाळी जुलाब झाले म्हणून मी आले घरी त्याला घेऊन क्लिनिकमध्ये. तर बघू आता डॉक्टर काय म्हणतो.
का आणलं आम्ही एलिफंट. तो पहिला इथं आलं की एलिफंटच खेळत राहतो, त्याला खूप आवडतं. डॉक्टरला पण नाव पाठ झाले.
हे बेबी बघा किती क्यूट आहे.
हे बघा बेबी, क्यूट बेबी बसलाय काउंटरवर.
त्याचं स्वतः
महाराणी.
अच्छा, खूप गर्दी आहे इथं. वाटलं नव्हतं मला, अपेक्षा नव्हती की एवढी गर्दी असेल म्हणून. पहिले टेन्शन यायचं काय झाले, खूपच दुखायला लागले त्याचं पोट. नाश्ता केला नाही यांनी सकाळपासून.
काय खाल्लेलं नाहीये बाळाने माझ्या.
त्याला खूप सकाळ झालं की नाश्ता लागतोय.
रात्री खूप तळमळत होता माहितीये का तो. 1:30 वाजल्यापासून जागा आहे आम्ही. 1:30 वाजल्यापासून शोधत होता पाणी. मग औषध पाजलं त्याला, पोटावरून हात फिरवला, तेव्हा कुठं त्याला थोडं बरं वाटलं.
चला बघूया आपण नंबर कधी लागतो, खूप गर्दी आहे. आता आम्ही आलो घरी. तर डॉक्टर काय बोलले त्याला की तो उन्हात काल खेळत होता ना, किंवा तो उन्हात खेळतो स्कूलवरून आल्यावरती, तर खेळू देऊ नका. आणि तो त्याच्यामुळे त्याचे पचनक्रिया बिघडलेली आहे, त्यामुळे त्याचं पोट दुखतंय. तर त्याला मग काही अल्पोपहार म्हणजे लाईट जेवण द्या. तर डॉक्टर म्हणे त्याला लाईट जेवण द्या, असं जड असं काय नका देऊ. तर त्याला फळ वगैरे द्या, ॲपल.
ॲपल द्या त्याला, ऑरेंज द्या.
मग बनाना.
काय आणखी? हे बघा, Apple खायला लागला.
Apple. Orange.
तुम्हाला दाखवतो. ऑरेंज, किवी आणले त्याला. चला, मी तुम्हाला दाखवतो काय काय आणले. चला बघा, मी त्याच्यासाठी काय आणले. ऑरेंज,
ॲपल,
ॲपल भेटू आणखी किवी आणि बनाना हे घेऊन आलेलं आहे.
किवी,
त्याला फळं जास्त द्यायची आहेत आणि जड असं काही द्यायचं नाही. त्याला दूध बिस्किट पूर्णपणे बंद. त्याची मम्मी दूध बिस्किट देत असते एकदम पाठ कुठून त्याला भूक लागते तेव्हा. ते पूर्णपणे अवॉइड करायचे आता. तर बघू आता विट्टूची तब्येत ठीक झाल्यावरती पुन्हा भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये. असेच आमचे नवनवीन ब्लॉग बघत राहा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणे तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील. आणि तू लवकरात लवकर बरं हो. तर चला, बाय.